जिद्द आणि चिकाटी असेल तर वय हा फक्त एक आकडा आहे असं म्हणायला अजिबातच हरकत नाही. याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे Shirdi तील पन्नास वर्षीय महिला पोलीस अधिकारी द्वारका विश्वनाथ डोके. Dwarka Dokhe यांनी नुकताच एक मोठा पराक्रम केला आहे. त्यामुळे सोशल मीडियापासून राज्यभरातील सर्व पोलीस दलात त्यांची चर्चा रंगली आहे. तर पाहूयात नेमकं Dwarka Dokhe यांनी काय पराक्रम केला आहे. जगातील सर्वात उंच शिखर Mount Everest सर करणे सोपे नाही. अनेक जणांना त्यात यश मिळत नाही. पण वय वर्ष पन्नास आणि महिला पोलीस अधिकारी द्वारका विश्वनाथ डोके यांनी Mount Everest सर करण्याचा विक्रम केला. विशेष म्हणजे असा विक्रम करणाऱ्या Dwarka Dokhe या Maharashtra Police दलातील पहिल्याच महिला ठरल्या आहेत. आता पाहूयात कोण आहेत द्वारका विश्वनाथ डोके. द्वारका विश्वनाथ डोके या मूळच्या अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात राहणाऱ्या रहिवासी आहेत. सध्या त्या नाशिक येथे पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत आहेत. एम पी एस सी केल्यानंतर दोन हजार सहा साली द्वारका Maharashtra Police दलात पोलीस उपनिरीक्षक म्हणून रुजू झाल्या होत्या. द्वारका अविवाहित असल्या तरी त्यांना नोकरीसोबत त्यांचे ध्येय गाठायचे होते. केवळ नोकरीच नाही तर द्वारका यांना वाचनाचीही आवड होती. काही वर्षांपूर्वी त्यांच्या वाचनात साथ देती हिमशिखरे हे पुस्तक आले. त्यानंतर त्यांना बर्फाच्छादित डोंगर सर करण्याचे आकर्षण वाटू लागले. त्यानंतर त्यांनी अनेक छोटे डोंगर सर केले. मात्र सर्वोच्च हिमशिखर असणारे Mount Everest सर करण्याच्या प्रयत्नात त्या होत्या. त्यानुसार त्यांनी सराव केला आणि दोन वर्षांच्या तयारीनंतर तीस मार्च दोन हजार चोवीसला Mount Everest चढायला सुरुवात केली आणि बावीस मेला म्हणजे साधारण पन्नास दिवसांच्या प्रयत्नात त्या माऊंट एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचल्या. पन्नासाव्या वर्षी एव्हरेस्ट सर करण्याचा विचार सामान्य हौशी गिर्यारोहक करू शकत नाही. पण अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरातील द्वारका विश्वनाथ डोके यांनी धाडस केले आणि Mount Everest सर करण्याचा विक्रम केला. त्यानंतर श्रीरामपूर शहरात त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. ध्येय गाठण्याची प्रचंड इच्छाशक्ती असल्याने डोके यांना शिखर सर करता आलंय.